नमस्कार, Police Nagrik चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता, मी आता बजाज हेल्थकेअर या फार्मास्युटिकल कंपनीजवळ आलेलो आहे. N219 या कारखान्याचा प्लॉट नंबर आहे. तारापूर MIDCतील सर्वात मोठी कंपनी आहे फार्मास्युटिकलची. या कंपनीच्या गेल्या 2 वर्षापूर्वी म्हणजे 2022 रोजी आम्ही एक तक्रार केली होती. त्या तक्रारीनुसार MPCB आणि AAY ANY TEPS या अधिकाऱ्यांनी इकडे तपासणी करून या कारखान्यातील पाईपलाईन, सांडपाणी पाईपलाईन 4 डिसेंबर 2022 रोजी काढली होती आणि त्याचा रिपोर्ट MPCBच्या ऑफिस ठाणे आणि अंधेरी, ठाणे आणि सायन या ऑफिसमध्ये पाठवलं होतं, पण त्याच्यावर काही कारवाई होत नव्हती. त्यानंतर याची तक्रार RPIचे सचिन लोखंडे यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे केल्यानंतर अंबादास दानवे यांनी विरोधी पक्षनेता असताना यांनी असेंब्लीमध्ये तारांकित प्रश्न उपस्थित करून या कंपनीवर कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर या कंपनीवर कारवाई झाली होती आणि ते पाईपलाईन त्यांनी उखडले होते, ते बंद होते. परंतु आज 2 वर्ष झाल्यानंतर त्या कारखान्यासमोर आज परत ते पाईपलाईन टाकलेले असे समजते. हे जे गेट आहे, या गेटच्या मधोमध आपण बघू शकता, हे बजाज हेल्थकेअरचा गेट आहे 219च्या. या गेटच्या मधोमध पाईपलाईन टाकलेली आहे. हा पाईपलाईन इथून जाऊन हा पाईपलाईन या या चेंबरमध्ये सोडली जाते आणि या चेंबरमधून पाणी हा सरळ जातो. लाखो लिटर पाणी रोज प्रतिदिन या कंपनीतून सोडले जाते. अशी माहिती मिळालेली आहे की या कंपनीत मोठ्या पाईपलाईन, चुपी पाईपलाईन आहे. आणि हा आपण बघू शकता, हा ETPचा प्लांट आहे. हा तिकडे प्लांटच्या जवळ ते पाईपलाईनची ती एक टाकी आहे, त्याच्यामध्ये ते पाईपलाईन लपवले जाते आणि हे कंपनीचे हे मनमानी कारभार चालू आहे. या कंपनीला ठाण्यामधील एक वरिष्ठ अधिकारी आहे जो यांच्या कारखान्याला पाठिंबा देतो, आर्थिक व्यवहार करून ह्याला सोडतो. गेल्या 2 वर्षापूर्वी पण ह्या कंपनीला त्याच अधिकाऱ्याने आशीर्वाद दिला होता. गेल्या 9 वर्षापासून हा अधिकारी त्या ठाणे कार्यालयात कार्यरत आहे. एक फील्ड ऑफिसरच्या पदावर तो पदाधिकारी कार्यरत आहे, पण तो फील्ड ऑफिसर नसून एक आरोच आहे. प्रादेशिक अधिकारीचे पूर्ण काम तो अधिकारी करतो आणि तो अधिकारीच हे सर्व सेटलमेंट करतो. त्यामुळे हे कंपनीला काही दाद देत नाही आणि ह्यांना माहिती आहे की आमचा बाप वरती बसलेला आहे, त्यामुळे आमच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होणार नाही अशी त्याला तंबी आहे. त्यामुळे एका ठिकाणी कलेक्टर, उपप्रादेशिक अधिकारी यांच्याबरोबर मिटिंग घेतात, MPCB बरोबर मिटिंग घेतात आणि दुसऱ्या ठिकाणी अशा पद्धतीने काही कारखाने हे छुप्या पद्धतीने रासायनिक सांडपाणी हे पाईपलाईनद्वारे, छुप्या पाईपलाईनद्वारे सोडून हे कारखान्यातून मोठ्या प्रमाणात प्रदूषण पाणी हे नवापूर, कुंभोली या ठिकाणी जाते आणि हे गावं प्रदूषित होत आहेत. पण याकडे कोणाचे लक्ष नाही. मित्रांनो, जागृत व्हा, संघर्ष करा, कारण आज जर तुम्ही या कंपनीवर तुम्ही कारवाईसाठी तुम्ही पुढे आला नाही तर पुढे जाऊन तुम्हाला पाणी पिण्यासाठी मुकावं लागेल, कारण प्रदूषित झालेले पाणी तुम्ही कसे पिणार? तुम्हाला स्वच्छ पाणीसाठी वनवन भटकावं लागेल. तरी तुम्हाला मित्रांनो जागे व्हा. मित्रांनो, आपण आलो आहोत बजाज हेल्थ केअर फार्मास्युटिकल या कंपनीचा N128चा मागच्या गेटजवळ. या कंपनीला गेल्या 2 महिन्यापूर्वी तत्कालीन उपप्रादेशिक अधिकारी वीरेंद्र सिंगजी व फील्ड ऑफिसर विश्वजित सोरगे यांनी या कारखान्याला तपासणी करून या कारखान्याच्या मागील बाजूल, म्हणजे N 128च्या मागील बाजूल इकडील गेट समोरील 128च्या गेट समोरील पाईपलाईन, रासायनिक पाईपलाईन जे छुप्या पद्धतीने रासायनिक पाणी, सांडपाणी सोडत होती, त्या पाईपलाईनला रंगेहात पकडून ते उखडले होते आणि त्याचा रिपोर्ट MS ऑफिसला पाठवला होता. मात्र आज गेल्या 2 वर्ष, 2 महिने झाले तरी या कंपनी अद्याप काही कारवाई झालेली नाही आहे. MPCBचे प्रादेशिक अधिकाऱ्यामध्ये एक अधिकारी आहे जो या कारखान्याला पाठिंबा देतो, आर्थिक व्यवहार करून यांना आशीर्वाद देतो. त्या अधिकारीच्या आशीर्वादामुळे या कंपनीवर आतापर्यंत काही कारवाई झालेली नाही आहे. आणि येथील आपल्या तारापूरमध्ये एक फील्ड ऑफिसर आहे विश्वजित सोरगे, या कंपनीचा आर्थिक तडजोड करतो आणि यांचा एक म्हणजे एक रिपोर्ट, व्यवस्थित रिपोर्ट वरती पाठवतो. त्यामुळे त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. चुकीचे रिपोर्ट पाठवल्यामुळे ते अद्याप 2 महिने झाले तरी या कंपनीवर काही कारवाई झालेली नाही आहे. तर आता आपण पाहू की गेले 2 महिने झाले काही कारवाई झाली नाही, तर आता या कंपनीवर कारवाई करतील का? ठाण्याचे प्रादेशिक अधिकारी किरण हसनबीस यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की आम्हाला की आम्ही वरिष्ठाकडे यांचे कागदपत्र पाठवले आहेत आणि यांच्यावर कारवाई होणार, पण MS कार्यालयावरून आम्हाला कोणताही प्रत्युत्तर मिळालेले नाही आहे. तर यावर असे सिद्ध होते की या दोन कंपनी, एक सगीता प्रायव्हेट लिमिटेड N 3 आणि N 4 आणि